कोजागिरी पौर्णिमा केव्हा आहे, 6 की 7 ऑक्टोंबरला? पौर्णिमेचे महत्त्व, तिथी आणि त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. नवरात्रीची सांगता दसऱ्याच्या दिवशी होते आणि त्यानंतर देवी झोपी जाते. असे म्हणतात की 9 दिवस युद्ध केल्यानंतर देवीला विश्रांती दिली जाते. शरद पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच कोजागिरीच्या दिवशी देवी झोपेतून उठते अशी मान्यता आहे. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा करण्याची परंपरा आहे. तर यंदा कोजागिरी पौर्णिमा केव्हा आहे, 6 तारखेला आहे का 7 तारखेला? तर कोजागिरी पौर्णिमा हे चंद्राचे अतिशय शुभ वर्णन आपण अनेकदा ऐकलेले आहे. कोजागिरीच्या दिवशी चंद्र खरोखरच अतिशय सुंदर दिसतो. चंद्राला तेजस्वी प्रकाश मनमोहून टाकतो. या कोजागिरीचे धार्मिक महत्त्व अत्यंत आहे. कोजागिरीच्या दिवशी देवी दुर्गा माता विश्रांतीतून उठते अशी मान्यता आहे. तसेच या दिवशी श्रीहरी भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता पूजा व व्रत केले जाते त्यांचं. आणि कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. वर्षात 12 पौर्णिमा येतात आणि प्रत्येक पौर्णिमेला आपले एक खास वैशिष्ट्य आहे. तसेच कोजागिरीला चंद्र तेजस्वी असतो, त्याच्या प्रकाशामध्ये आपण मसाल्याचं दूध ठेवून पिण्याची पद्धत आहे. या दिवसाची अनेक जण आतुरतेने वाट पाहत असतात. चला तर मग पाहूया यंदा कोजागिरी पौर्णिमा कोणत्या तारखेला आहे. कोजागिरी पौर्णिमा केव्हा आहे? अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमा म्हणजे नवान्न पौर्णिमा अशी वेगवेगळी नावे आहेत. हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील पौर्णिमा 6 ऑक्टोंबर दुपारी 12:23 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोंबरला सकाळी 9:16 पौर्णिमा तिथी आहे. उदय तिथीनुसार आपण कोजागिरी पौर्णिमा ही 7 तारखेला पूजा करायची आहे. म्हणजे पूजनाची, उपवासाची जी कोजागिरी पौर्णिमा आहे ती आपण 7 तारखेला करायची आहे आणि 6 तारखेला आपण कोजागिरी पौर्णिमा करायची आहे. तर कोजागिरी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्ताचा मी सेपरेट व्हिडिओ करणार आहे. त्यामध्ये पूर्ण त्याचे शुभ वेळ तुम्हाला मिळेल. रात्री किती वाजेपर्यंत आपण दूध प्यायचं आहे, किती वाजल्यापासून प्यायचं आहे. या दिवशी पंचक आहे.
पंचकशिवाय भद्रा आहे, ह्या भद्रांचं टायमिंग काय आहे, ह्या सगळ्या माहिती मी तुम्हाला माझ्या मुहूर्ताच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मुहूर्त वगैरे काय मिळणार नाही. फक्त चंद्रोदय जो आहे तो 6 ऑक्टोंबरला सायंकाळी 5:27 हा चंद्रोदय होतो आहे आणि ह्या चंद्राच्या प्रकाशामध्ये आपण हे जे दूध आहे ते प्यायचं असतं. आणि श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मी माता हे गरुडावर बसून आणि श्री इंद्रदेव ऐरावतावर बसून हे पृथ्वीवर फिरत असतात. आणि ज्याच्या घरामध्ये उजेड दिसतोय, ज्याच्या घरामध्ये लोक जागे आहेत असे दिसत आहेत, त्या ठिकाणीच देवी माता येते असं सांगितलं जातं. म्हणून त्या दिवशी जागरणाची पद्धत आहे. म्हणून घराच्या बाहेर आपण दिवा लावायचा आहे कोजागिरी पौर्णिमेला आणि त्या दिव्याकडं पाहूनच ह्या लक्ष्मी माता, श्री हरी विष्णू आणि इंद्रदेव हे आपल्या घरामध्ये येतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. त्यामुळे आपण सगळ्या लोकांनी पौर्णिमेच्या दिवशी, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जागं राहायचं आहे. दिवसभर रात्रभर जागरण नाही केलं तर काय हरकत नाही, पण 12 वाजेपर्यंत तरी आपण जागरण करून दुधाचा खिरीचा प्रसाद आपण प्राशन करायचा आहे. देवीची पूजा अर्चा करायची आहे, देवीचे मंत्र म्हणायचे आहेत, देवीचे स्तोत्र म्हणायचे आहेत. सगळ्या मिळून कुटुंबातील लोकांनी एकत्र येऊन हा आपण उत्सव साजरा करायचा आहे. आणि ह्या कोजागिरी पौर्णिमेला आपण मनोमन सगळ्या देवतांची पूजा करायची आहे आणि पूजा केल्यानंतर आपल्याला त्याचं फळ हे आपल्याला चांगलं मिळतं. आणि त्याचबरोबर त्याला आयुर्वेदिकसुद्धा त्याचं महत्त्व आहे की ह्या कोजागिरी पौर्णिमेला जी चंद्राची किरणं पडतात त्यातून अमृताचा वर्षाव होतो आणि त्या अमृताच्या वर्षावामुळं त्या दुधामध्ये अमृत येतं आणि त्याच्यापासून आपल्याला जे काही रोग आहेत त्या रोगाला रोगप्रतिकारशक्ती आपली वाढते. आणि ज्यांना जास्त करून सगळ्यात विशेष म्हणजे दम्याचा त्रास आहे, श्वसनाचा त्रास आहे, त्यांच्यासाठी खूप चांगला आहे आणि त्यांनी हे दूध अवश्य प्यावं. त्या दुधामध्ये आपण सगळे ड्रायफ्रूट्स घालतो, त्या ड्रायफ्रूटचाही चांगला फायदा होतो. म्हणून आपण कोजागिरी पौर्णिमेला आपण हे करायचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं केशर फार महत्त्वाचं आहे. केशर त्यात घातलेलं असलं पाहिजे आणि केशरयुक्तच सगळे मसाले वापरायचे आहेत. त्यामुळं केशर घातल्यानंतरसुद्धा त्याचा फायदा होतो. आपण वर्षभर केशर जास्त आपल्या खाण्यात नसतं, त्यामुळं केशर हे आपल्या दुधाबरोबर आपल्या खाण्यात येतं आणि त्याचा आपल्याला चांगला फायदा होतो. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा त्याच्या 16 कलामध्ये असतो असे म्हणतात. चंद्राच्या 16 कला ह्या दिसत असतात आणि चंद्राचा प्रकाश यामुळे अमृततुल्य मानला जातो. त्यामुळे धार्मिक प्रथेनुसार चंद्राच्या प्रकाशात आपण खीर, मसाले दूध ठेवून ते त्याचा नैवेद्य आपण लक्ष्मी मातेला, श्रीहरी विष्णूंना, श्री इंद्रदेवांना, आपण दुर्गा मातेला ह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नैवेद्य दाखवून ते जे दूध आहे ते आपण सगळ्यांनी मिळून, घरातल्या लोकांनी मिळून प्यायचं आहे. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर याचे कारण म्हणजे असे केल्याने चंद्राचा प्रकाश दुधावर पडतो व त्याचा औषधी गुणधर्म प्राप्त होतात असे मानले जातात. हे दूध पिल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते व चंद्र मनाचा भावनाचा कारक असल्याने मानसिक तणाव अथवा कोणत्याही मानसिक आजारापासून देखील आराम मिळतो अशी मान्यता आहे. याशिवाय कोजागिरीला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी मातेची पूजा केली जाते, तसेच व्रत देखील केले जाते. त्यामुळे लक्ष्मी आणि विष्णूंची कृपा मिळते व मनोकामना पूर्ण होतात असे मानतात. त्यामुळे आपण लक्ष्मी देवीची सुद्धा पूजा करायची आहे, प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपण देवीचं जे मंत्र आहेत त्या देवीचे मंत्र, तुम्हाला ते मंत्र मी सांगणार आहे. माझा लक्ष्मीचे मंत्र म्हणून सेपरेट व्हिडिओ आहेत, त्यामध्ये 5-6 मंत्र मी सांगितलेले आहेत, ते सुद्धा अवश्य म्हणा. पण ओम श्री महालक्ष्मी माताभ्यो नमः म्हणलं तरी चालतंय, श्री महालक्ष्मी दिव्य नमः म्हणलं तरी चालतंय. असे जे मंत्र आहेत ते म्हणायचं आहे. श्रीसुक्त, आपण श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसुक्त, कनकधारा स्तोत्र ह्याचं आपण पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम, श्रीहरी विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय हे सुद्धा म्हटलं तरी चालतंय. तर अशा प्रकारे आपण मंत्र म्हणायचा आहे. किंवा चंद्राचा जो मंत्र आहे तो चंद्राचा मंत्रसुद्धा आपण म्हणायचा आहे. दगी शंख तुषाराम शिरोधारणो संभवम नमामी शशीन सोम शंभो मुकुटभूषणम हे आपण मोठा मंत्र आहे तो म्हणायचा आहे. किंवा ओम श्राम श्रीम श्रोम सा सोमाय नमः ह्या मंत्राचा आपण जप करायचा आहे. ओम श्राम श्रीम श्रोम सा सोमाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा ओम सोमाय नमः सोपा मंत्र आहे तो जरी म्हटला तरी सुद्धा चालेल. अशा प्रकारे आपण चंद्राची आपण पूजा करायची आहे. चंद्राला सुद्धा आज मोठं तेज आलेलं असतं, चंद्र मोठ्या मोठ्या अवस्थेत आपल्याला बघायला मिळतो, म्हणून चंद्राला सुद्धा आपण अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना आपण हे दोन्ही मंत्र आपण म्हणायचे आहेत. ओम श्राम श्रीम श्रोम सा सोमाय नमः असं म्हणून आपण चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. किंवा दगिशंक तुषाराम शिरोदार्णव संभवम नमामी शशीन सोम संभव मुकुटभूषणम हे आपण म्हटलं तरी मंत्र चालेल. अशा प्रकारे आपण त्यांना चंद्रदेवतेंना अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देऊन आपण चंद्रदेवता, लक्ष्मी माता, श्रीहरी विष्णू आणि इंद्रदेवतांची आपण पूजा करायची आहे, प्रार्थना करायची आहे. सगळ्या घरातील कुटुंबांनी देवाची प्रार्थना करायची आहे. जितकी तुम्हाला स्तोत्र पठण करता येईल, जितकं तुम्हाला सगळं करता येईल, त्याचा मुहूर्त आहे, त्या मुहूर्तावर तुम्ही केल्यास उत्तम. तर ते 12 वाजल्यापासून आपण 12 वाजायच्या ज्यावेळेस चंद्र मध्यभागी येतो आपल्या, त्यावेळेस हे सगळं करायचं आहे. म्हणजे आपल्याला त्या दुधामध्ये त्याची किरणं पडल्यानंतर अमृताचं त्या दुधामध्ये वर्षाव होतो आणि आपल्याला त्याचं दूध प्यायल्यानंतर आध्यात्मिक, धार्मिक, आयुर्वेदिक सगळं जे काही हे आहे ते आपल्याला त्याचं प्राप्त होतं. आणि अशा प्रकारे आपण श्रीहरी विष्णू, लक्ष्मी माता, इंद्रदेव आणि दुर्गा मातेचा आपण पूजा करायची आहे आणि त्यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद.